नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. धनप्राप्ती आणि कर्जमुक्तीसाठी माँ दुर्गेची पूजा केल्यानंतर रात्री करा हे उपाय. हिंदू धर्मात शारदीय नवरात्रीला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. या 9 दिवसांमध्ये दुर्गादेवीची उपासना केल्याने वर्षभर सुख, समृद्धी आणि आरोग्य लाभते अशी श्रद्धा आहे. नवरात्रीमध्ये केवळ पूजा अर्चाच नाही, तर काही विशिष्ट उपाय केल्याने जीवनातील अनेक समस्या दूर होतात असे मानले जाते. विशेषतः रात्रीच्या वेळी केलेले हे उपाय धनप्राप्ती, कर्जमुक्ती आणि आरोग्य सुधारण्यासाठी अत्यंत प्रभावी ठरतात. म्हणून आपण शारदीय नवरात्रीतील असेच काही विशेष उपाय जाणून घेऊया. पूजेचे विशेष महत्त्व. शारदीय नवरात्रीत केलेली पूजा संपूर्ण वर्षाचे फळ देते असे मानले जाते. या 9 दिवसांमध्ये देवी लक्ष्मीची उपासना केल्याने आर्थिक समस्या, कौटुंबिक कलह आणि आरोग्याच्या अडचणी दूर होतात. या काळात प्रत्येक रात्री केलेले काही उपाय जीवनात सकारात्मक बदल घडवून आणतात. देवी लक्ष्मीची पूजा आणि धनप्राप्तीचा योग. जर तुम्हाला आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत असेल तर नवरात्रीमध्ये अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण करणे खूप शुभ मानले जाते. या स्तोत्राचे नियमित पठण केल्याने घरात कधीही पैशाची आणि धान्याची कमतरता भासत नाही. गरिबी घरातून दूर राहते आणि कुटुंबात समृद्धी नांदते. त्यामुळे नवरात्रीच्या रात्री देवी दुर्गा आणि लक्ष्मीची पूजा करून हे स्तोत्र पठण करणे लाभदायक ठरू शकते. घरातील तणाव आणि कलह दूर करण्यासाठी जर तुमच्या घरात सतत भांडणे होत असतील किंवा नकारात्मक वातावरण असेल तर नवरात्रीच्या रात्री एक साधा पण प्रभावी उपाय करता येतो. रात्रीच्या पूजेनंतर कापूर आणि लवंगाचा धूर संपूर्ण घरात फिरवा. असे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि वातावरण शांत आणि सकारात्मक बनते. नवरात्रीच्या 9 दिवसात हा उपाय केल्यास कुटुंबात आपुलकी आणि शांतता टिकून राहते. आरोग्यासाठी प्रभावी उपाय. ज्या घरात कोणी वारंवार आजारी पडते अशा घरांसाठी नवरात्रीतील उपाय विशेष महत्त्वाचे आहेत. नवरात्रीत सकाळी आणि संध्याकाळी दुर्गादेवीची पूजा करा आणि घरातील देवघरात मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. या उपायामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाढते आणि हळूहळू आरोग्य सुधारण्यास मदत होते. दुर्गादेवीची कृपा झाल्यावर आरोग्याच्या समस्या कमी होऊन घरात आनंद आणि शांतता परत येते. या नवरात्रीत या सोप्या पण प्रभावी उपायाचा अवलंब करून तुम्ही तुमच्या जीवनात सुखसमृद्धी आणि आरोग्य आणू शकता. देवी दुर्गेची उपासना आणि हे उपाय तुम्हाला एक सकारात्मक आणि आनंदी जीवन जगण्यासाठी मदत करतील. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.